प्रत्येक गाडीला चेकिंग करणे शक्य होत नाही, म्हणून आमचे बरेचसे ऑपरेशन जे असतात ते इंटेलिजन्सवरती आधारित असतात. या केसमध्ये चुकला कुठेतरी, म्हणजे हा माणूस तिथून निसटला, तो पकडला गेला नाही. फक्त पकडला गेला असता तर संपला असता, तर हा पूर्ण मॉड्यूल आपला उघड झाला असता.
अदरवाईज तो पकडला गेला असता.
पण तो पकडला गेला नाही आणि त्याला सुद्धा कळून चुकला की आता मी पकडला जाणार आहे. आता बघा, म्हणजे रात्री आपला 7 वाजता ही सुमारे 6:55ला घटना घडली. लगेच ती गाडी कोणाची होती, कुठून कोणी कोणाला विकली, कोणाला विकली, ते सर्व धागेदोरे पोलिसांनी लगेच काढले. परंतु माणूस पकडायला थोडी वेळ लागते. आता तो माणूस सुद्धा पकडला जाणार होता, परंतु आता असं वाटते की त्यांनी सुसाईड अटॅक केलेला आहे, तो स्वतः याच्यामध्ये मेला असावा.
जी.
आणि एक दुसऱ्या याच्यामध्ये धोरण काल संध्याकाळी जो आपला एक विचारधारा अशीच आली होती की त्या गाडीमध्ये 3 लोक होते असं म्हणतात. आता 3 लोक होते म्हणजे त्यांच्याकडे 3 डिफरंट डिव्हायसेस होत्या काय ठिकठिकाणी त्यांनी प्लांट करावा. आणि हा एक झाला म्हणजे लगेच त्या ठिकाणी म्हणतात की 2 ते 3 किंवा 3 ते 4 ब्लास्ट झाले, तर असू शकते की 3-4 डिव्हायसेस एकाच वेळी फटले आहेत. आता काही असू शकते, ते तपासाचा भाग आहे.
नाही, नाही, हे
पण माझं असं एवढंच म्हणणं आहे की तपास यंत्रणाला प्रत्येक वेळेला सक्सेसफुल व्हावा लागतो आणि दहशतवाद्याला फक्त एक वेळेला सक्सेसफुल व्हावा लागतो. आता हे संपूर्ण आम्ही एवढे शेकडो अशा प्रकारचे जे ब्लास्ट आहेत ते आम्ही वाचवले पोलिसांनी किंवा इंटेलिजन्स एजन्सीजनी. आता एकामध्ये आपण फसलो की लगेच त्यांच्यावरती त्यांच्या कार्यक्षमतेवरती प्रश्नचिन्ह उभे केले जातात.
नाही, आपला तो उद्देशही नाही आहे.
जी नाही, आपला भाग नाही आहे ते, पण कोणी करतात.
आपण आपला नाही, बरोबर आहे.
<laughs>
पण आपण हेही पाहिलं की मोठ्या प्रमाणात त्यांनी शस्त्रास्त्र, अम्युनिशन्स हे पुण्यामधनं, दिल्लीमधनं जप्त सुद्धा केले. भविष्यात होणाऱ्या ज्या काही भयंकर घटना असतील त्यापासून नागरिकांना वाचवण्याचं काम सुद्धा केलं.
वाचवलं
मला एक सांगा सर, हे टेरर मॉड्यूल इंटरनॅशनल लेव्हलवरती काम करतं. आता सूत्रांची माहिती घे, जैश ए मोहम्मद संघटना आहे, ज्याचं फरीदाबाद मॉडेल असेल किंवा JNK model असेल. पण यांनी आपला चेहरा बदलवला का? मोडस ऑपरेंडी बदलवली का? पूर्वी कसे बॉम्बस्फोट व्हायचे, त्यात काय टेक्निक वापरलं जायचं आणि आताच्या घडीला एक टेक्निक आपण पाहिलं की अत्यंत उच्च शिक्षित डॉक्टर आणि हायली एज्युकेटेड लोकांचा समावेश या दहशतवादी संघटनांमध्ये आहे. आणखी काही बदल?
नाही, बदल काही नाही, ते कमिटेड लोक पाहिजे अशा प्रकारचे काम करण्यासाठी. त्यांना कोणत्याही संघटनेला अतिशय कमिटेड लोक पाहिजेत. ते त्यांना स्वतःची जीवाची पर्वा नाही, त्यांना रिसोर्सेसची पर्वा नाही. रिसोर्सेस त्यांना भरपूर मिळतात, ते पाकिस्तान असू द्या की इतर बरेचसे मुस्लिम कंट्रीज आहेत त्यांना सपोर्ट करणारे, रिसोर्सेसची काही कमी नाही. फक्त त्यांनी अशा प्रकारच्या आतंकवादी कारवाया, दहशतवादी कारवाया त्यांनी एका देशामध्ये करावा, देशाला म्हणजे त्यांच्या एक प्रकारची अनिश्चितता त्या देशामध्ये निर्माण करावी, हा त्यांचा उद्देश आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारे त्यांनी केंद्र शासनावर किंवा BJPच्या सरकारवरती प्रश्नचिन्ह उभे करायचे आहे. आणि हा प्रयोग फक्त त्यांचा नाही आहे, बरेचसे राजकीय दल, बरेचसे इंडिव्हिज्युअल्स, बरेचशा संघटना याच्या पाठीमागे आहेत. बरेच दिवसापासून आपले शासन पण म्हणते की याच्या पाठीमागे बरेचशा विदेशी शक्त्या पण आहेत.
जी.
पण आता म्हणजे फक्त एवढ्याच याच्यामध्ये मला जो एक थोडासा माझ्यासाठी जो थोडासा धोक्याची घंटी आहे ती म्हणजे हे सर्व डॉक्टर्स काश्मीरमधून आलेले आहेत. 7 जे आपण आरोपी बघितले त्यापैकी 6 लोक जे आहेत ते काश्मीरचे आहेत.
जी.
म्हणजे काश्मीरचे ज्यांना आता नवीन सरकारने एवढ्या सुविधा दिल्या, एवढ्या डेव्हलपमेंटचे काम केले, तरी सुद्धा त्या लोकांच्या, एवढे शिक्षित असलेल्या लोकांचे मन वळत नाही, हाच एक अतिशय फार धोक्यासाठी सूचक घंटी आहे असं मला.
कारण हे जे अरेस्ट झालेले लोक हे भारतीय आहेत.
सर्व भारतीय आहेत आणि सर्व एक.
पाक ऑक्युपाईड काश्मीरमधनं जरी त्यांना सपोर्ट येत असेल तरी ते तिथले रहिवासी नाही आहेत, ते
बरोबर. म्हणूनच मी म्हणतो की शासनाने, केंद्र शासनाने त्यांच्यासाठी एवढा निधी खर्च केला, एवढी त्यांना सवलती दिल्या, डेव्हलपमेंटची कामे केली, त्या ठिकाणी नवीन इन्स्टिट्यूशन जातात, त्या सर्व डेव्हलपमेंटला मोडून त्याला काहीही किंमत न देता हे लोक भारतामध्ये येऊन आता दहशतवादी कारवाई करू लागले आहेत.
पण ही खूप चिंतेची गोष्ट आहे, कारण भारतात सातारा म्हणजे हैदराबाद असेल, दिल्ली असेल, मुंबई असेल, पुण्यात जर्मन बेकरी ब्लास्ट असेल आणि बाकी काही अन्य शहरामध्ये लखनौ वगैरे, ही शहरं कायम दहशतवाद्यांच्या टार्गेटवर राहिलेली आहे. पण एक बराच काळ मधला गेला, ammunitions, arm ammunitions, intelligence agencies आणि बाकी NIAने जप्त केली. पण हा भारतासमोरचा जो दहशतवाद्यांचा धोका आहे वेगवेगळ्या टेरर मॉडेलच्या माध्यमातून, हा अजिबात संपलेला नाही हे स्पष्ट दिसत आहे. का?
मनोजी, भारतासाठी धोका वाढत आहे. आधी काय होतं, आपल्या आपल्या विरोधात पाकिस्तान होतं, चीन होता, थोडाफार कधीतरी श्रीलंका झाला, पण श्रीलंका शांत झाला. आता एक बांगलादेश उभा राहिला नवीन एक खतरा. आता बांगलादेशमध्ये तर भरपूर दहशतवादी, तिथले जे अल अन्सार संघटना आहे ते एकदम भारताच्या विरोधात आहे.
जे
त्यांनी बरेचसे प्रयत्न केले आधी सुद्धा. आता त्यांना पाकिस्तानची ISIची साथ लाभली, त्यांना अमेरिकेची साथ लाभली, त्यांना चायनाची साथ लाभली. म्हणून हा धोका आमच्यासाठी कमी नाही झाला, वाढलेला आहे. आणि बांगलादेशचा बॉर्डर जो आहे अतिशय पोरस बॉर्डर आहे. मला असं वाटतं पूर्ण भारतामध्ये हा जो बांगलादेशचा जो बॉर्डर आहे तो एकदम लॉंगेस्ट बॉर्डर आहे. आता त्या बॉर्डरवरती सुद्धा लोक येतात जातात सावकाश. आता थोडीशी SIRमुळे थोडीशी सक्ती सुरू झाली, नाही तर ते एकदम पोरस बॉर्डर होता. म्हणून तिथून मागे फेक करन्सी म्हणा, स्फोटके म्हणा, ते सर्व जे आहे मॉडेल त्यांचे ते बांगलादेशमधून ऑपरेट होतात.
हां, फेक करन्सीचं प्रमाण भारतातलं तसं कमी झालं आहे येत्या काही काळामध्ये.
आता तर नगण्य झाला. आता जी थोडेफार लोकल छापली जाते तेवढीच, आणि ते सुद्धा लोक पकडले जातात. परंतु एकेकाळी तो मुर्शिदाबाद आहे, 24 परगणा जिल्हा आहे वेस्ट बेंगॉलचा, ते सेंटर होते फेक करन्सीच्या.
वेस्ट बेंगॉल.
म्हणजे पूर्ण करन्सी आधी नेपाळमध्ये यायची, नेपाळमधून बांगलादेश, बांगलादेशमधून भारतात.
जे मुंबई ही कायम दहशतवाद्यांच्या टार्गेटवर राहिली आहे, रडारवर राहिलेली आहे. आणि मुंबईमध्ये आपण पूर्वी पाहिलं की वेगवेगळे मॉडेल काम करत होते, त्यांचे लिंक म्हणजे 93चा ब्लास्ट सुद्धा कराचीचं नाव येतं, त्यानंतर मग पाकिस्तानमधले वेगवेगळी शहरं आपल्याला जसं अबोटाबादचं नाव येतं, बहावलपूर एक मोठा अड्डा होता आतंक दहशतवाद्यांचा. पण वेगवेगळे मॉडेल हे मुंबई पोलिसांनी, ATSनी, क्राईम ब्रांचनी हे उद्ध्वस्त केलेलं आहे, पर्दाफाश केला त्याचा. पण सर, सातत्यानं नवे नवे मॉडेल जन्माला घालण्यामागे त्यांची काय त्यांची स्ट्रॅटेजी असू शकते? एकेकाळी सिमी नावाची एक दहशतवादी संघटना, Islamic movement, student Islamic movement, त्यांना बॅन केलं गेलं, पण ते स्लीपर सेल म्हणून खूप ठिकाणी काम करताना दिसत होतं. तर मुंबईमध्ये वेगवेगळ्या दहशतवादी संघटनांचे स्लीपर सेल अजूनही असतील?
पूर्ण भारतामध्ये स्लीपर सेल्स आहेत, कारण या विचारधारेला मानणारे बरेचसे लोक, मी हे म्हणणार की 100% मुस्लिम याच्यामध्ये गुंतलेले आहेत, परंतु एक मोठा वर्ग, एक मोठी संख्या त्या लोकांची अजूनही या विचारधारेला पोषक आणि याच्या पाठीमागे लागणारी आहे. म्हणून त्यांचा जो पाठिंबा आहे तो कधी थांबतच नाही. म्हणजे नवीन नवीन लोक तयार होतात. मदरशामध्ये काय चालते, तुम्ही मदरशामध्ये जो माणूस शिकला त्याला सुरुवातीपासून त्याला आम्ही काय शिकवतो, म्हणजे एका पर्टिक्युलर धर्माच्या, आपला धर्म वगळून बाकी सर्व आमचे दुश्मन आहे, त्यांना संपवला पाहिजे, अशा प्रकारची विचारधारा त्याचे छोटे असताना त्याच्या डोक्यामध्ये टाकली जाते. त्यामुळे असतो काय की नवीन नवीन लोक तयार होतात, तर ही पौध संपतच नाही कधी. म्हणून ते आपल्याला वाटते की प्रत्येक ठिकाणी दुसरा अशिक्षित असल्यामुळे किंवा एक पर्टिक्युलर विचारधारा धरत असल्यामुळे त्यांना जे व्हिडिओ दाखवले जातात वर्ल्डमध्ये कुठे मुस्लिम लोकांवरती काय अत्याचार केले गेले, काय झालं, आता हमाससोबत काय झालं किंवा गाझामध्ये काय झालं, ते अशा प्रकारचे त्यांना व्हिडिओ दाखवून त्याचे मन परिवर्तित केले जातात आणि ते हे सर्व गोष्टी त्यांना पोषक आहे या विचारधारेला. म्हणून त्यांना पाठिंबा थांबत नाही, त्यांना मॅनपॉवर थांबत नाही, त्यांना रिसोर्सेसची कमी नाही. आता हे बघा, छांगूर नावाचा ग्रस्त जो युपीमध्ये पकडला गेला, 100 कोटीपेक्षा जास्त रुपये त्याला विदेशातून प्राप्त झाले. म्हणजे आपले सर्व चेक आणि बॅलन्सेस कंट्रोल असताना सुद्धा त्याच्याकडे पैसे येत गेले आणि तो आपली कारवाई त्यांनी चालू ठेवली. आणि बरेचसे पॉलिटिकल दल आहे त्या ठिकाणी जे त्यांना पोषक ठरतात, म्हणजे त्यांच्या विरुद्ध कारवाई करत नाही.
जी
म्हणून जे आपण हे म्हणताय की ही जी विचारधारा आहे, ही जोपर्यंत ती विचारधारा संपत नाही तोपर्यंत अशा प्रकारचे जे कारवाई आहे ते या देशामध्ये थांबणार नाही.
जी.
नंबर 1. नंबर 2, पाकिस्तानची ISI आणि सरकारला हे ठाऊक आहे की 1-2 कोटी रुपये खर्च करून, आता जेव्हा युद्ध चालते तेव्हा 100 आणि 1000 कोटी रुपये खर्च होतात, हे 2 कोटी रुपये खर्च करून तर देशाला जे जे चिरे आणतात ते त्याच्या काही मुकाबलाच नाही. म्हणजे हे एकदम लो कॉस्ट वॉर आहे अगेन्स्ट इंडिया, असं माझा म्हणणं आहे.
एक शेवटचा प्रश्न की मुंबई कायम टार्गेटवर तर राहिली आहे, पण मुंबईमध्ये ज्या ज्या वेळेला दहशतवादी हल्ले होतात त्या त्या वेळेला मुंबईची सिक्युरिटी ही वाढवली जाते, टायटन केली जाते, चेकपोस्ट वाढवले जातात. पण आता इतर वेळा मात्र मुंबईचे चेकपोस्ट, मुंबई रेल्वे स्टेशन, खास करून CST station आणि अशा अनेक ठिकाणी जर आपण फिरलो सर तर आपल्याला लक्षात येते की कुठेही काही घटना आताही होऊ शकते. इतका सगळा मुंबईमध्ये बाहेरच्या राज्यातनं येणारा लोंढा लोकांचा, इथल्या लोकसंख्येचा झालेला विस्फोट, प्रचंड क्राऊड की जिथे तुम्ही पोलीस ॲट अ टाइम जाऊ शकत नाही, गल्ल्याबोळ्यामध्ये काही करू शकत नाही. हे राज्यकर्त्यांसमोर, पोलीस प्रशासनासमोर, तपास यंत्रणांसमोरचं एक मोठं आव्हान आहे गेल्या अनेक वर्षातलं. पण यावर मात्र तोडगा कुठलाही दिसत नाही किंवा त्यातनं काही मार्ग काढताना कोणी दिसत नाही.
वाय?
याच्यामध्ये तोडगा आपल्याला काय निघाला, एक ठराविक आपल्याकडे मॅनपॉवर आहे, ती मॅनपॉवर आपण जिथे ज्या ठिकाणी क्रायसिस असतो त्या ठिकाणी वळवतो. बाकीचा एक जनरल मॅनेजमेंट असतो, लॉ अँड ऑर्डर कंटेन करण्याचा, सिक्युरिटी प्रोव्हाइड करण्याचा, तो एक आपला जनरल मॅनेजमेंट आहे. त्याच्यानंतर घटना घडली कुठल्या तरी ठिकाणी, आपण एकदम त्या ठिकाणी फोर्स पंप करतो, एक ठिकाणी, दोन ठिकाणी, 10 ठिकाणी जे झालं, त्याच्यानंतर मग ते हतबल होतात लोक. तर आणि हे प्रॉब्लेम फक्त सिर्फ मुंबईसाठी नाही आहे, ही दिल्ली आहे, मोठे मोठे जेवढे मेट्रोपॉलिटन सिटीज आहे, मोठे शहर आहे, त्या ठिकाणी सर्व ठिकाणी हीच प्रॉब्लेम आहे की मॅनपॉवर आपल्याकडे लिमिटेड आहे. म्हणून याच्यामध्ये आवश्यक आहे की नागरिकांनी सुद्धा याच्यामध्ये जागरूक झाला पाहिजे. तर नागरिकांनी एक एक्सटेंडेड पोलीस फोर्स म्हणून पोलिसांचे डोळे आणि कान म्हणून त्यांनी काम केलं पाहिजे.
कान. जी.
तोच याचा एक पर्याय आहे.
जी.
आपण फक्त हे सरकारवरती आणि जे सुरक्षा यंत्रणा आहे त्यांच्यावर सोडला तर हे काम अतिशय कठीण आहे.
जी. खूप धन्यवाद सर. डॉक्टर PK Jain यांची ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली? कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर तुमची मतं कळवा आणि वेगवेगळ्या पद्धतीचं हे सगळं टेरर मॉडेल भारतामध्ये कसं काम करतं हे तुम्ही पाहताय. पण यासाठी नागरिकांनी सजग राहणं, सतर्क राहणं खूप महत्त्वाचं आहे आणि पोलिसांना वेळीच माहिती देणं सुद्धा खूप आवश्यक आहे. कारण स्लीपर सेल आणि दहशतवाद्यांचे हे सगळे हे नेटवर्क तुमच्या आजूबाजूलाच काम करत असतं, त्याच्यामुळे तुमचे कान, नाक, डोळे हे उघडे असले पाहिजेत. इंस्टाग्राम आणि फेसबुक हे दोन्ही अकाउंट NavaRashtra डिजिटलचे तुम्ही फॉलो करा आणि NavaRashtra डिजिटल सुद्धा सबस्क्राईब करा. खूप धन्यवाद. नमस्कार.